नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आत्ता चाललेली आहे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगा शिवनगरच्या दरबारामध्ये मी चाललेली आहे. विजया काकी आणि सुनीता काकी यांच्यासोबत मी चाललेली आहे. नवरात्र उत्सवामध्ये आम्हाला जायला झालं नाही म्हणून आम्ही आज वेळ काढलेले आहे. आज केंद्रामध्ये एक दिवसीय हवनयुक्त गुरुचरित्र पारायणचं सेवा आहे आणि आम्ही तिकडे चाललेलो आहोत. आम्ही आत्ता मठामध्ये पोचलेलो आहोत. मस्त असा स्वामींचा दरबार सजवलेला आहे. बरेच सेवेकरी स्वामींच्या दर्शनासाठी येत आहेत, काही सेवेकरी सेवा करत आहेत. आम्हाला स्वामीच्या मठामध्ये यायला थोडा उशीर झालेला आहे, कारण की आमचं थोडंसं घरी काम होतं, त्यामुळे आज आम्ही स्वामींच्या मठामध्ये उशिरा आलेलो आहोत. आणि आम्ही येणार नव्हतो तरीही म्हटलं स्वामींच्या दर्शनासाठी जाऊया. तर मठामध्ये जेव्हा आम्ही आलो तेव्हा पाहिलं तर सेवा संपलेली होती बऱ्यापैकी आणि बरेच सेवेकरी आहेत ते इथे अन्नछत्र आहे तिथे महाप्रसाद घेण्यासाठी गेलेले होते. काही सेवेकरी सेवा करत होते, काही सेवेकरी औदुंबर प्रदक्षिणा करत होते. या या आजी आहेत त्या नेहमीच सेवेसाठी येत असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या या आजी मला पाहायला मिळतात आणि त्यांची सेवासुद्धा छान असते. आणि अशा पद्धतीने दरबार तुम्ही बघू शकताय स्वामींचा भरलेला आहे. खरंच खूप छान असं वातावरण असतं आणि बरेच सेवेकरीसुद्धा आहेत. आत्ता सध्या अन्नछत्रामध्ये जेवण्यासाठी महाप्रसाद घेण्यासाठी बसलेले आहेत. तर आम्ही विचार केला की आज आलेलो आहोत स्वामींच्या मठामध्ये तर थोडीशी सेवा करूया, म्हणून आम्ही अन्नछत्रामध्ये महाप्रसाद वाढण्याची सेवा घेतलेली आहे. विजया काकी, सुनीता काकी आणि मी ही सेवा घेतलेली आहे. थोडीशी मी सेवा केलेली आहे. त्यानंतर थोडेसे व्हिडिओसुद्धा मी केलेले आहेत. तिथं सुद्धा माझा थोडा वेळ गेलेला आहे आणि खरंच खूप छान वाटलं मला मठामध्ये आल्यानंतर. त्यानंतर एक छोटंसं बाळसुद्धा आहे, ते स्वामींच्या पायावरती घालण्यासाठी त्या ताई घेऊन आलेल्या होत्या. आणि हे आहे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथील अन्नछत्र. प्रत्येक पौर्णिमेला एक दिवसीय हवनयुक्त गुरुचरित्र पारायणचं वाचन या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी ते वाचन पहाटे सहा वाजता होतं आणि त्याचबरोबर दुपारी साडेतीनच्या दरम्यान हे गुरुचरित्र हवनयुक्त पारायणचं वाचन संपूर्ण होतं. त्यानंतर अन्नदानाची सेवा इथे चालू होते. अन्नछत्र इथे आहे. या ठिकाणी बरेच सेवेकरी महाप्रसादासाठी येत असतात. खूप मोठ्या मोठ्या पंक्ती या ठिकाणी पाहायला मिळतात आणि खरंच सकाळपासून सेवेकरी बसलेले असतात. हे वृद्ध सेवेकरी आहेत, ते नेहमीच्या सेवेसाठी असतात आणि प्रत्येक सेवेमध्ये यांचा चांगला सहभाग असतो. प्रत्येक सेवेकऱ्यांना काही ना काहीतरी प्रचिती आलेली आहे, अनुभव आलेले आहेत. प्रत्येक सेवेकरांनी या मठामध्ये येऊन काही ना काहीतरी अनुभव घेतलेले आहेत. त्याचबरोबर बऱ्याच लोकांनी स्वतःचे अनुभवसुद्धा या ठिकाणी शेअर केलेले आहेत. आणि मला अचानक स्वामींचं दर्शन झालं. पटकीने मला वाटलं की असं की स्वामीच आलेले आहेत सगळ्यांना महाप्रसाद द्यायला. आणि या मठामध्ये हे जे बाबा आहेत ते स्वामींचा अवतार धारण केलेले आहेत, प्रत्येकांना जेवायला वाढत आहेत आणि असं वाटतं की आपल्यासोबत स्वामी आहेत आणि स्वामींच्या हातातूनच आपण महाप्रसाद घेत आहोत असं सगळ्यांना वाटत असतं. आणि खूप छान वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. मस्त असा स्वामींचा दरबार आहे, तो सगळ्या सेवेकऱ्यांनी भरलेला आहे आणि खरंच असं वाटत आहे की स्वामी सेवेकऱ्यांचा दरबार हा नेहमी असाच राहू दे, स्वामींवरती सगळ्यांची कृपा अशीच राहू दे. आणि या ठिकाणी हे जे बाबा आहेत आणि ते आल्यामुळं असं वाटतंय की आपल्याला स्वामीचा आशीर्वाद देत आहेत आणि स्वामीच आपल्यासोबत या ठिकाणी आहेत असं आपल्याला या दरबारामध्ये आल्यानंतर वाटत असतं. ही आहे आमच्या मठातील छकुली. ही खूप छोटी आहे परंतु हिची सेवा खरंच खूप मोठी आहे. मी जेव्हापासून बघते ह्या छकुलीला, ती खूप छोटी होती तेव्हापासून ती स्वामी सेवेत आहे आणि खरंच ही स्वामींची सेवा आहे ती मनापासून करत आहे. कोणत्याही सेवेला छकुली नाही म्हणत नाही आणि मोठ्यांची कामं ही छकुली आवर्जून करत असते. खरंच छकुलीची सेवा ही खूप छान आहे. आणि अशा प्रकारे स्वामींच्या मठामध्ये बरेचशा सेवेकऱ्यांनी महाप्रसाद घेतलेला आहे. बरेचसे सेवेकरी घरीसुद्धा गेलेले आहेत. आता थोडेच सेवेकरी महाप्रसाद घ्यायचे राहिलेले आहेत. अशा प्रकारे आपण श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या एक दिवसीय हवनयुक्त गुरुचरित्र पारायणच्या अन्नदानाच्या सेवेमध्ये आपण सगळे आलो. बऱ्याच जणांनी सेवा केल्या, खरंच खूप छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप द्यायलासुद्धा तुम्ही विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मठातील सेवा कशी वाटली, अन्नदानाची सेवा कशी वाटली, त्याचबरोबर एक दिवसीय गुरुचरित्र पारायणसुद्धा इथं या ठिकाणी सेवा असते हे सुद्धा तुम्हाला मला सांगायचं होतं. त्याबद्दल मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.